नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 10 मार्च 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला सोमवारचा बेल्हे बैल बाजार दाखवतो. मित्रांनो, आपण बेल्हे बैल बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, संपूर्ण बेल्हे बाजारातील बैलजोड्यांच्या किमती बघणार आहोत. मित्रांनो, शर्यतीचे वासरं आणि शेती कामाच्या बैलजोड्या तुम्हाला संपूर्ण बैलांच्या किमती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला, काय करताय ते थांबून आता?
शेट, काय किंमत आहे हो जोडीची? 1 लाख रुपये. दाताला कशी? दोन दाती आदत आहे का? कामाला चालू आहे का? सगळ्या कामाला चालू आहे. कुठे आहे आकला कामाला?
कुठे बी, कुठे बी.
पहा मित्रांनो वासर. व्यापारी का आपण?
हा, व्यापारी.
नाव सांगा आपलं.
अंकुश बाबराव काळे.
Mobile number?
9850541409.
Final काय होईल जोडीचे?
90च्यात नाही द्यायची.
असं आहे का? 90च्या आत नाही द्यायचे. बघू शकता मित्रांनो, बाबाला कॉल करा आणि जोडी खरेदी करा. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. पाहू शकता मित्रांनो. शेट, काय किंमत आहे?
सांगा झालं 85.
85,000 सांगायला.
85 सांगा सांगा.
दाताला पूर्ण आहे का?
दादा, दोन दोन जाती.
दोन दोन दाती का? कामाला चालू आहे?
दोन दोन जाती, कामाला चालू.
सर्व कामाला चालू?
सर्व कामाला, शेती शर्यत दोन्ही काम करणार.
सर्व कामाला चालू आहे. बघू शकता, दोन दोन दाती आहे.
दोन दोन दात.
काही मागणी वगैरे?
मागणी मागते 70ला मागते, शेवट 75 सांगितले.
75 सांगितले का?
हा, शेवट 70ला मागते, 40 वरच मागते तुमची.
हा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
40. माझं नाव सौरभ काळे मनसर.
हा.
9921831472. दादा, 12 मध्ये दोन राहिले, 10 ऐकले.
10 ऐकले का?
हा, ते का मागली ती.
व्यापारी का आपण?
व्यापारी दादा. मी चाळीसगावरी.
बाजार घ्यायला आहे का?
बाजार घ्यायला आहे जरा, मार्च एंड आहे, बाजार घ्यायला आहे.
असं आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं आणि शेती कामाच्या जोड्या आहे. बघू शकता, बेल्ह्याचा बाजार म्हणजे टॉपचा क्वालिटीचा बाजार आहे मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे वासरं या बाजारात विक्रीसाठी येत असतात. भाऊ, काय किंमत आहे हो? हो भाऊ, काय किंमत आहे?
सांगाय 42.
सांगायला 42,000. दाताला कसं आहे?
दाताला आदत.
आदत आहे का?
भूषण सानप एवढ्या लांब.
हा.
भूषण सानप एवढ्या लांब आले तुम्ही.
शर्यतीला हाकलेले का?
शर्यतीच आहे वासरू.
असं आहे का? झुपेले का?
नाही, आपल्या गाडीचा माल आहे.
काय होईल द्याय घ्यायचे, काय होईल? 30,000. आपला नंबर सांगा.
9561312519.
95.
61312519.
भाऊला कॉल करू शकता मित्रांनो. याचं काय सांगता?
सौद्याच काढा सौद्या.
याचं काय सांगता?
यावर याचं सांगा ती.
सांगायला 30,000 आहे का?
एक शब्द बोल नको, माही गेली ते सगळं. जा, हीच नोट वर द्यायची जबर. जा जा शिवा, जाऊ दे आता, माणसं चांगली आहे. जा. हाण, हाण.
हा, हाण. बोल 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 का. हा, हीच नोट वर रे. पण एवढीच नोट वर का? हा, लुका दे गाडी. मग किती? शिवीच वरती नको. जाग डोळा जाऊ. जरा आवाज यायला लागतं करा जरा. जाऊ दे. चांगल्या ठिकाणी जाताना पैशाचा विचार नाही करायचा.
भाऊ किती दिले?
ते दादाला आहे ना 26,000ला वाचून दिलं.
हा, 26,000ला वासरू दिलेलं आहे.
हा, व्यापारी आपण.
व्यापारी का आपण?
हे दादा शेतकरी.
आपला नंबर सांगा.
9860 632519.
हा, नाव काय आपलं?
जब्बार शेख.
जब्बर शेख.
ते मोठे.
पाहू शकता मित्रांनो, 26,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता.
बापरे.
दादा काय किंमत आहे?
सांगा दादा 85,000.
सांगायला 85,000.
हा, दाताला आदत आदत आहे.
दाताला आदत आहे का?
हा, आदत दात नाही लावले.
कितीपर्यंत मागताय?
मागते आता 70-75 पर्यंत मागते.
70-75 पर्यंत मागताय.
हा
70-75 पर्यंत मागताय.
हा हा, व्यवहार करून टाकू कमी सर.
व्यवहारात करून टाकू हा? कमी जास्त होऊन जाईल.
हा,
काय होईल फायनल?
फायनल आपण देऊ 80,000 पर्यंत.
80,000ला द्यायचंय.
हा, आपले
आपला नंबर सांगा.
70 28 37 14 86.
नाव काय?
अल्ताफ पठाण,
अल्ताफ पठाण. व्यापारी का?
व्यापारी. तुमचा व्हिडिओ बघतो आम्ही, सबस्क्राईब केलेले, लाईक
असं आहे का? असं आहे का? <laughs> पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे शर्यतीचे वासर आहे.
बिन लायसन्स.
बघू शकता मित्रांनो. भाऊ जोडीची काय किंमत आहे?
तिकडे आहे बघा.
भाऊ या जोडीची काय किंमत आहे?
हो शेठ.
सांगायला मस्त त्यांची 65.
65,000. कितीपर्यंत मागताय जोडीला?
जोडी 50 पर्यंत मागत.
50,000पर्यंत मागताय.
हा,
हिशोबाने देऊन टाकू हा. पाहू शकता. दाताला कसे?
आदत आदत.
आदात आहे का? नंबर सांगा ना आपला.
3 वेळा 95 16 42.
नाव काय आपलं?
रियान पठाण.
रियान पठाण. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. हा दादा काय नाव आपलं?
जोजफ.
हा,
जोजफ.
पूर्ण नाव सांगा आपलं.
जोजफ जॉन किनी.
काय किंमत आहे आपल्या बैलाची?
70,000.
70,000. मागताय का?
हा, घेतला घेतला.
कितीपर्यंत मागताय जोडीला? सिंगल आहे का? घेतला का आपण? द्यायचा आहे का? किंमत आली तर द्यायचा आहे का?
नाही नाही नाही, शर्तीला घेतलाय. शर्यतीला घेतलाय आम्हाला.
कितीला घेतला? कितीला घेतला? 70,000ला घेतला. दाताला कसं आहे?
चौथा आहे, चौथा.
चार दाती का? कामाला चालू आहे का?
शकऱ्याला.
शर्तीसाठी घेतला. कसा आजचा बैलाचा बाजार घ्यायला आहे का?
चांगला आहे.
घ्यायला आहे का? मंदा बाजार आहे का तेजीत आहे?
हाय, जनावराप्रमाणे पैसे आहेत.
असं आहे का? क्वालिटी पाहून किंमत आहे.
क्वालिटी बघून, क्वालिटी बघून.
चालेल भाऊ, धन्यवाद.
Thank you.
काय किंमत सांगताय हो? 45. दाताला दोन दाती का?
दोन दाती मित्रांनो, 45,000 रुपये किंमत आहे. पहा मित्रांनो, एकच नंबर आहे मित्रांनो वासरू. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. आपला नंबर सांगा ना.
9975.
हा.
77.
हा.
5442.
नाव काय?
उस्मान शेख.
उस्मान शेख. नमस्कार दादा, कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार थोडासा ढिल्लाच आहे.
ढिल्ला आहे का बाजार? काय नाव आपलं?
शोएब शेख.
हा, सोएब शेख.
शोएब शेख.
याचे काय होईल द्या घ्यायचे भाऊ?
40 अशी वासरे किती नाही खपत?
सांगायला 55.
55ला एक खपतोय, पण इथं आम्ही 51लाच जाणार.
बरोबर आहे.
हा,
याचे द्यायचे काय होईल भाऊ?
याचं द्यायचं नाही, 51ला देऊन टाकू.
51ला देऊन टाकू.
हा, ओरिजिनल पीस आहे, ओरिजिनल.
पाहू शकता मित्रांनो.
40 गाव पर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे.
बरोबर आहे.
आज अनवर शेट नाही आले.
आले का?
नाही दिसले.
असं आहे का? भाऊ, काय किंमत आहे हो? काय किंमत सांगितली त्या जोडीची?
या जोडीची 1.5 सांगायला.
हा, 1,05,000. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? सगळ्या कामाला चालू?
हा.
गाड्याला भिडायला सगळ्या चालू आहे.
सगळ्या चालू आहे का?
हा हा.
कुठे हाकलायचं?
बैला सगळ्या गडीला फ्री.
असं आहे का?
हा हा.
बैला सगळ्या गडी फ्री आहे.
याचं काय सांगता? 45 आहे का? नंबर सांगा ना आपला.
7666.
हा.
289834.
नाव काय आपलं?
फारुख शेख.
फारुख शेख.
बघ रे.
काय किंमत आहे हो?
सांगा 85.
सांगायला 85 आहे का?
हा.
दाताला कसे?
दोन दोन दाती.
दोन दोन दाती का?
हा.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला पार गाडा, खटार गाडी, शेत, सगळं पार सगळं.
हा. हा. सांगा ना, नाव सांगा आपलं.
सलमान शेख.
Mobile number?
9503742563. 85 सांगा.
हा.
आणि जवळ आले ना शेतकरी, 75 ला देऊन टाकून बा.
75लाच द्यायचे का?
हा.
असं आहे.
शेतकरी आल्यावर माग नाही आपल्याकडे, पण अनवर शेठ सारखं आपलं दणका आहे.
मागं नाही आपल्याकडे. हा, पाहू शकता मित्रांनो, अशा टॉपचे वासर आलेले बघू शकता बाजारामध्ये. हा, काय किंमत आहे हो जोडीची? काय किंमत सांगितली?
80.
80,000. दादाला कसे?
आदत.
आदात आहे का? कितीपर्यंत मागताय?
65.
65 पर्यंत. खालीवर करून टाकू आपण हिशोबात. बघू शकता मित्रांनो, कामाला चालू आहे का? कामाला चालू आहे.
कामाला शर्तीची आहे ती, शर्तीला चालतील.
शर्यतीचे? शर्यतीला झुपलेले आहे का?
झुपली नाही अजून, व्यापारी आपला.
व्यापार आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9689944485.
नाव काय?
जगन ठोंबरे.
जगन ठोंबरे.
ठोंबरे.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर आलेले आहे बाजारामध्ये.
काय किंमत सांगताय हो?
काय चोरून आणलं?
किंमत काय सांगितली?
नाही, चोरून आणलं तर हो.
55,000 आहे का? दाताला कसं आहे? दोन दाती आहे का? कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे.
कशी रे दिलाय?
नाही, काय शर्यतीला चालतो, कामाला.
कामाला बी चालतो. काय होईल याचे द्यायचे?
याच 45 होईल.
हा. 45 होईल का? सांगा, नंबर सांगा आपला.
9665.
हा.
709775.
नाव काय आपलं?
सुभाष बांगर.
सुभाष बांगर, व्यापारी का? पाहू शकता मित्रांनो. काय किंमत आहे हो? काय किंमत आहे? 40,000 आहे का? कितीपर्यंत मागताय? 35ला मागताय. दाताला कसं आहे? दुसरा आहे का? आपला नंबर सांगा ना.
ए संपत संपत.
बघू शकता मित्रांनो, दाताला दुसरा आहे. भाऊ, नंबर सांग ना.
तो नंबर सांग ना. कोणता?
दाताला दोन दाती मित्रांनो, बघू शकता. नंबर?
8805.
हा.
45.
हा.
9986.
शेतकरी का आपण? काय होईल द्या घ्यायचे? काय होईल याचे? 45ला.
या आपण.
भाऊ, बघू शकता, यांना कॉल करा मित्रांनो. नाव काय बोलले आपलं? नाव काय आपलं?
संपत रमण पवळे.
भाऊला कॉल करा मित्रांनो आणि खरेदी करा. बघू शकता.